प्रतीक्षित.
काय आहे, if justice needs to be done, म्हणजे याच्यामध्ये मुंबई धमाकामध्ये 189, जवळपास 190 लोकांचा जीव गेलं होतं आणि या मालेगाव धमाकामध्ये सहा लोकांचा जीव गेलं होता. एकही माणूस मेला असता तरीही त्या माणसाला न्याय मिळायला पाहिजे होता. जे लोक, जे हिंदू समाजाचेही अनेक लोक मुंबईच्या ट्रेन धमाकामध्ये त्यांचाही जीव गेला होता आणि या मालेगावच्या धमाकामध्ये त्यांची जात काय होती ते मला माहित नाही आहे, पण त्यांनाही न्याय मिळायला पाहिजे. आणि याच्यासाठी या देशामध्ये फालतू गोष्टीवर चर्चा न करता लोकसभेमध्ये या गोष्टीवर 2 दिवसाचा विशेष अधिवेशन करून आपण फक्त या देशाची न्याय प्रणालीमध्ये काय त्रुटी आहे, आपल्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी जे आहे, जे सगळ्यात